गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. तर या ठिकाणी मी आज आलेले आहे माझ्या आईच्या घरी, माहेरी. आणि तुम्ही पाहू शकताय माझी आई भजे बनवत आहे आणि खूप छान टेस्टी असे भजे बनवत आहे. आणि स्वयंपाक वगैरे चालू आहे या ठिकाणी. काही भजे बनवून झालेले आहेत, भात, वरण, बटाट्याची भाजी आता करायची आहे, चपात्या वगैरे झालेल्या आहेत. या भजे खायला सुंदर असे भजे टेस्टी झालेले आहेत. आणि आईच्या हाताला तर चव ही असतेच ना. खूप छान भजे करते, तिचा स्वयंपाक पण खूप टेस्टी असतो, खायला पण खूप छान वाटतं आईच्या हातचं. ह्या तांदळाच्या पापड्या आहेत ना,
नानी तिथे खेळा, कचरा करू नका, नाही तर गेलं
खूप छान प्रकारे टेस्टी झालेले आहेत. आणि ह्या करून घेतलेल्या आहेत वाटतं मशीनवर.
झालं थोड्या वेळ. इथं बाळ झोपलंय का नाही कालवा करता, भरा पिशवी, भरा दोघं. घरात असते कुठं सगळे हसत असते, तर मग तुमचं ऐकत येते, इकडं कोण ऐकत बी नाही.
या ठिकाणी पाहू शकताय रिया आणि राजवीर खेळत आहेत. राजवीर हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. है ना पिलू? का माझा आहे बाळ तू? हा माझा आहे ना? नाही, माझं माऊच आहेस तू. आ राजवीर, तू माझा आहे ना? हम्म? पिलो आहे का?
हाय.
कुठं खेळायला चाललात बाळांनो?
नानीच्या वाट्यावर. दम दम दम. पाणी बघ.
आता हे खेळायला चाललेले आहेत बाहेर.
अरे इकडं कपीच्या इकडं नाही का?
ही बहीण आहे माझी बघा आता. हाय कर राणी.
हाय गाईज, कसं काय आहे?
काही नाही, व्यवस्थित आहे. आमच्या बहिणाबाई आहेत ह्या, छोट्या आहेत पण मोठ्यासारख्या वागतात त्या, है ना?
हो.
ह्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, पण मी आता घेतलेला आहे, काही त्यांना बोलताच येईना ना. है ना राणी?
हो ना.
बोल ना जरा इकडं तोंड करून.
प्रश्न विचार ना मग.
आ?
प्रश्न विचारा ना.
मग मॅडम जाणार आहेत का आज गावाकडे तुमच्या?
हो, जाणार आहे.
सासरी?
हा.
हं?
हो.
बास करायचं माहेरी. हं?
बस.
का?
जायचंय आता, शाळा चालू आहेत मुलांच्या, पुस्तकं वगैरे घ्यायची आहेत, त्यामुळे जावं लागणार आहे.
कशी गेली मग सुट्टी?
गरमीने इथं नुसतं वैताग आलाय नुसतं, एवढी गरमी होईल.
सुट्टी कशी गेली मग तुमची?
एकदम छान, मज्जेत.
मग सांगा आपल्या सबस्क्रायबर वाढावेत म्हणून लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आ?
दुसऱ्यांनी नाही केलं तर नाही केलं, पण तुम्ही तरी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या व्हिडिओला.
बरं बरं.
हां.
हो.
चालतंय, बाय बाय.
बाय.